सावनेर शहरातील छिंदवाडा Nagpur रोडवर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियामधील बँक अधिकारी कापसे साहेब दिनांक तीस नोव्हेंबर रोजी निवृत्त झाले. यानिमित्त त्यांचा निरोप समारंभ साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी अनेक नागरिक आणि स्टाफ उपस्थित होता. बँकेत निवृत्ती दिन म्हणून एक छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच दिवशी कापसे साहेब यांचा वाढदिवस देखील होता. त्यामुळे सर्व स्टाफने त्यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, भेटवस्तू देत वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन निवृत्ती दिन साजरा केला. त्यानंतर बँकेतून वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत कापसे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी रमेश कुमार यंगार, बँक मॅनेजर श्रीकांत मेकलोर, गोविंदा कापसे, पांडुरंग घोडमारे, विष्णू गुडदे, गजानन कापसे, तुळसीराम कापसे, भीमराव कापसे, साहिल कापसे, भुजंग कापसे, दुर्गेश सनेसर, अर्जुन हुईनवाड आणि बँक स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एस बी आय सावनेर येथील अ, कापसे साहेब त्यांचा आज रिटायरमेंट म्हणजे रिटायरमेंट झालेला आहे. तर ते आजचा दिवसा आणि याच्या पूर्वीचे दिवस जे काही सांग त्यांच्या मनातून गेलेले आणि तर ते आपल्याला सांगू. सर, आपलं नाव काय सर?
वामन पुरुषोत्तमराव कापसे.
अ, साहेब, आज तुमचं रिटायरमेंट झालं आहे, तर अ, याच्यापूर्वी कुठे कुठे होते आणि अ, कसे कसे दिवस गेले आपले सर?
ही मा माझी अपॉइंटमेंट म्हणजे पहिली अपॉइंटमेंट धरमपेठ Nagpur. मी तिथे तीन वर्ष. त्याच्यानंतर माझं प्रमोशन झालं. तर मी रामदास पै रामदासपेठ ब्रांचला एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये. त्याच्यानंतर माझी ट्रान्सफर कोराडीला झाली. कोराडीवरून माझी ट्रान्सफर पुन्हा अ अकोल्याला झाली होती. त्याच्यानंतर ताबडतोब पुन्हा मी म्हणजे कोराडीला झालो. कोराडीवरून माझी ट्रान्सफर कामठीला झाली आणि कामठीवरून शेवटल्या चरणामध्ये मी सावनेरला आलो. जवळपास आता इथे मला दहा वर्ष होत आहे. बँकेशी बँकेच्या कर्मचाऱ्याशी कर्मचाऱ्यासोबत मिळून मिसळून काम करायचा. बँकेत काम करत असताना बाहेर क म्हणजे कस्टमरशी संबंध ठेवून बँकेला जित जेवढी काही आपल्याकडून जी काही मदत द्यायची, जास्तीत जास्त आपल्या कर्तव्यामुळे बँकेला फायदा व्हावा, हाच एक माझा मोठा उद्दिष्ट होता.
तुमच तुमचे म- मुलगा म्हणून आज रिटायर झाले, त्याबाबत काय सांगाल?
हो, आज आमचे मुलगा रिटायर झाला सावनेरमधून, पर
सावनेर सावनेर स्टेट बँकमध्ये.
स्टेट बँकमधून. असं त्यांना यश कमावलं तिथं सावनेर बँकले सर्वात कंठात राहिला सर्वेच्या. काही असा कोणाशी झगडा भांडण काही केलं नाही. हां, पर ते ठीक झालं, चांगलं झालं माझ्या संमतीनं. आणि लोक जरासा माया खेड्यामध्ये खार खाते.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.